स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला अत्यंत महत्वाची आपल्या घरामध्ये धन धन धान्य ऐश्वर वाढावं, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावं याच्यासाठी मी आज मी तुम्हाला अत्यंत महत्वाचं सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तेच म्हणजे की आपल्याला कुबेरदेवांची स्थापना कशी करावी आहे, कशी करायची आहे, कोणत्या दिशेला करायची आहे. बघा, उत्तर दिशेला तर सगळेच लोक करतात कुबेरदेवांची स्थापना, पण आपल्याला दुसऱ्या दिशेला कशा प्रकारे स्थापना करायची आहे ज्याच्याने आपल्या घरामध्ये पैशाची वाढ होते, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे कुबेरदेवांची स्थापना कशी करावी, कुबेरदेवांना कुठल्या दिशेला स्थापित करावं, कोणत्या दिशेला आपल्याला ठेवायचं नाही, त्याच आणि मंत्र कुठला रोज पठण केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, प्रत्येक जणाला वाटत असतं पैसा हा माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा असतो. पैसा ज्या ठिकाणी राहिला त्या ठिकाणी न बोलणारा व्यक्ती सुद्धा बोलायला लागतो असं म्हटलं गेलेलं आहे. आणि माणसाच्या अ अविभाज्य घटक म्हणजे पैसा. पैसा जर राहिला तर सुख समृद्धी ऐश्वर त्या ठिकाणी नांदते आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या प्रगतीमध्ये वाढ व्हावी, आपल्या पैशामध्ये वाढ व्हावी, आपल्या घरामध्ये सतत पैसा यावा, पैशाची कधीच कमतरता राहू नये याच्यासाठी मी आज तुम्हाला खूप अत्यंत महत्वाचे असे उपाय सांगणार आहे कुबेर देवांचे. ते तुम्हाला ऐकायचे आहे आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करायचं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये कुबेर देवांची मूर्ती आणि फोटो ठेवणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. जशाप्रमाणे जसं काही आपण लक्ष्मी मातेची आराधना करतो, तिचे मंत्र स्तोत्र पठण करतो, आपल्या घरामध्ये तिची ती यावी याच्यासाठी आपण मंत्र म्हणतो, हवन करतो, तशाच प्रकारे आपल्याला कुबेर देवांचे सुद्धा मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं जर आपण रोज पठण केलं तर आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता राहत नाही. घरामध्ये सुख समृद्धी धन ऐश्वर वाढत चालतं पण कमी होत नाही. त्या घरामध्ये कशाचीच कमी राहत नाही. त्यामुळे आपल्याला मंत्र सुद्धा पठण करायचं आहे. तो मंत्र सुद्धा तुम्हाला सांगते. अगोदर तुम्हाला सांगते की बघा आपल्याला काय करायचं आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे आणि वास्तुशास्त्राप्रमाणे असं म्हटलं गेलेलं आहे की घरामध्ये उत्तर दिशेमध्ये आपण बघा नेहमी सगळेच लोक उत्तर दिशेकडे तोंड करून म्हणजे उत्तर दिशा जी आहे ती कुबेरदेवांचा कुबेर दिशांची देव म्हणजे कुबेर दिशांची देव दिशा आहे आणि कुबेर दिशांचा स्वामी आहे. त्यामुळे उत्तर दिशा हा कुबेरदेवांसाठी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. पण ज्या ज्या वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक दिशेचं हे वेगवेगळं स्थान आहे, वेगवेगळं महत्व आहे त्याचं, त्याच ठिकाणी जर आपण ठेवली तर त्याचा लाभ अत्यंत खूप प्रमाणे आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे कुबेर देवांची जी मूर्ती आहे ती आपल्याला उत्तर दिशेला तर स्थापित करायचीच आहे, पण इतर दिशेला सुद्धा आपल्याला कशा प्रकारे स्थापित करायची आहे. तर उत्तर दिशेला जर आपण मूर्ती स्थापित केली तर आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये धन संपदा जी असते ती टिकून राहते. तिच्यामध्ये म्हणजे ती वायफट खर्च होत नाही, आलेली लक्ष्मी टिकते, तिचं म्हणजे म्हणजे ती चांगल्या कामासाठी उपयोगी पडते असं सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं गेलेलं आहे. पण आपल्याला जी जी अत्यंत महत्वाची जी दिशा आहे ती सुद्धा तुम्हाला सांगते. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की पश्चिम दिशेला जर फोटो किंवा मूर्तीची स्थापना केली तर आपल्या घरामध्ये धन संपदा वाढते, दुप्पट पटीने पैसा वाढतो, दुप्पट पटीने आपली प्रगती होते. आपल्या घरामध्ये धन संपदा तर वाढतेच पण कशाचीच कमतरता राहत नाही. कुबेर देवांचा आशीर्वाद त्या घरामध्ये अखंड राहतो. जसा लक्ष्मी मातेचा असतो तसाच कुबेर देवांचा सुद्धा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला पश्चिम दिशेला कुबेर देवांची स्थापना करायची आहे, मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही उत्तर दिशा आणि पूर्व दिशा, पश्चिम दिशा ह्या दिशेला कुबेर देवांची स्थापना करायची आहे. कारण की ह्या ज्या दोन दिशा आहे ह्या अत्यंत शुभ मानल्या गेलेल्या आहे. आणि ह्या दिशेने म्हणजे बघा उत्तर दिशेला जर ठेवलं तर आपल्या घरातला जो पैसा असतो तो टिकून राहतो, लक्ष्मी माता टिकून राहते, वायफट पैसा खर्च होत नाही. आणि पश्चिम दिशेला जर ठेवलं मूर्ती किंवा फोटो किंवा त्याची स्थापना केली पश्चिम दिशेला तर त्या घरामध्ये कधीच म्हणजे त्या घरामध्ये दुप्पट पटीने पैसा वाढतो, घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, प्रगती होते घरातल्या लोकांची, काम करण्याची काम करण्याची ऊर्जा प्राप्त होते आणि कुबेर देवांचा आशीर्वाद त्या घरामध्ये राहतो. त्यामुळे त्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता राहत नाही. ते घर म्हणजे त्या घरामध्ये प्रगती वाढत जाते, पैसा येत जातो, चारही बाजूने कुठल्याही कुठल्या दिशेने त्या घरामध्ये पैसा येतो असं सुद्धा वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की पश्चिम दिशा ही अत्यंत शुभ मानली गेली आहे. जशी उत्तर दिशा शुभ मानली गेलेली आहे कुबेर देवांसाठी, तशीच पश्चिम दिशा सुद्धा अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. आता मी तुम्हाला सांगते आपल्याला काय करायचं आहे. पश्चिम दिशा दिशा तर शुभ मानली गेलेली आहे दुप्पट. बघा त्या उत्तर जी आपली पश्चिम दिशा आहे त्या दिशेला आपल्या वास्तूमध्ये पश्चिम दिशेकडे तोंड करून सुद्धा आपल्याला अशुभ बोला बोलायचं नाही, कारण की ते सुद्धा दुप्पट वाढतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कारण की नकारात्मक शक्ती जर जसं आपण नकारात्मक बोलतो ते ब्रह्मांडापर्यंत पोहोचतं आणि तशाच गोष्टी घडत जातात. त्यामुळे आपल्याला आपल्या वास्तूमध्ये कधीही पश्चिम दिशेकडे कधी तोंड करून तुम्ही उभा राहिला तर शुभच बोलायचं आहे, चांगलंच बोलायचं आहे, सकारात्मकच बोलायचं आहे. कारण की सकारात्मक बोलल्याने सकारात्मक गोष्टी घडतात आणि ब्रह्मांडापर्यंत त्या गोष्टी जाऊन त्या गोष्टी गोष्टींचं वाढ होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे पश्चिम दिशेकडे कधीच तोंड करून आपल्याला अशुभ बोलायचं नाही, नकारात्मक शब्द बोलायचे नाही, चांगलंच बोलायचं आहे असं सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेलं आहे. बघा भगवान कुबेरांची मूर्ती ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ म्हणजे भगवान कुबेरदेवांची मूर्ती जर आपल्या मुख्य दरवाजा जो म्हणजे मुख्य डोर आहे त्याच्या समोर जर आपण लावली, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची त्याकडे लक्ष जातं आणि लक्ष गेल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही, कुठून न कुठून पैशाची आवक आपल्या घरामध्ये येत जाते असं सुद्धा अ ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. घरामध्ये समृद्धी वाढते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी कुबेर मूर्ती ठेवली तर जागा स्वच्छ असावी, म्हणजे ज्या ठिकाणी आपण कुबेर मूर्तीची स्थापना करतो, ज्या ठिकाणी कुबेर देवांची आपण स्थापना करत असतो तर त्या ठिकाणची जी जागा असते ती स्वच्छ करायची असते आणि त्या ठिकाणी लाल कलरचा कपड आथरून त्याच्यावर कुबेर देवांची कुबेर देवांची मूर्ती स्थापित करायची असते. ज्या ठिकाणी कुबेर देवांची मूर्ती आपण स्थापित करतो त्याच्या खाली थोडेसे असे डॉलर टाकायचे, त्याच्यावर कुबेर देवांचा जो टॅटू असतो, मूर्ती असते ती ठेवायची असते. असं केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, धनामध्ये आवक वाढते, घरातल्या लोकांची प्रगती सुद्धा होते आणि कुबेर देव हे प्रसन्न होतात. त्यांची रोज आराधना केल्याने सुद्धा ते प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये धन कुठून न कुठून येत असतं, म्हणजे पैसा. आता तेच सांगणार आहे की बघा कुबेर देव अशा म्हणजे अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची नाही, ती दिशा तुम्हाला सांगते. दक्षिण दिशा, दक्षिण दिशा, उत्तर पश्चिम दिशा आणि नैऋत्य दिशा या दिशेमध्ये कधीच कुबेर देवांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला लावायचा नाही, नाहीतर याचे वाईट परिणाम होतात, आपल्या घरामध्ये आर्थिक प्रश्न निर्माण होतात, कुठं म्हणजे काहीतरी अडचण येतात, नुकसान होतं. त्याच्यामुळे ह्या दिशेमध्ये आपल्याला आपल्या घरातला जो कुबेर देव आहे किंवा मूर्ती आहे तो ती आपल्याला तिथं प्रतिमा आपल्याला लावायची नाही किंवा ठेवायची सुद्धा नाही आणि ठेवलेली असेल ती ती उचलून घ्यायची आहे. त्याच्याने आपल्या घरामध्ये लुक म्हणजे नुकसान होतं, आपल्याला काहीतरी खूप मोठ्या अडचणींमध्ये सामना करावा लागतो, पैसा टिकत नाही, पैसा येत नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे ज्योतिषशास्त्राप्रमाणे. बघा ती दिशा आहे दक्षिण दिशा आणि उत्तर पश्चिम दिशा आणि नंतर ना नैऋत्य दिशा. या दिशेमध्ये कधीच आपल्या घरामध्ये कुबेर देवाची स्थापना करायची नाही. आणि बघा कारण दक्षिण दिशा ही कुबेर यम आणि पितरां देवांच्या देवांना समर्पित आहे, त्यांची मानली गेलेली आहे. कारण की जी दक्षिण दिशा आहे ती शुभ मानली गेलेली नाही, त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला कुबेर देवांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाही, नाहीतर आपल्याला नुकसान होतं, आपल्यावर काहीतरी अडचणी निर्माण होतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, अ कुबेर मूर्ती घरात उत्तर आणि पश्चिम दिशेला ठेवल्याने आपल्या घरामध्ये व्यक्ती कामात अचानक काहीतरी शुभ परिणाम दिसून येतात. म्हणजे बघा उत्तर आणि पश्चिम दिशेला जर तुम्ही मूर्ती ठेवलेली असेल किंवा नैऋत्य दिशेला ठेवलेली असेल तर आर्थिक नुकसान तुम्हाला होतं, तुमच्या घरामध्ये सुख नांदत नाही, पैसा येत नाही. कुबेर मूर्ती ही नैऋत्य दिशेला ठेवून ठेवल्याने ह्यामुळे लक्ष्मी माता घरात येत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी नैऋत्य दिशा असते त्या ठिकाणी जर आपण मूर्तीची स्थापना केली तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत नाही, आपल्या घरामध्ये पैसा येत येतच नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे ज्योतिषशास्त्राप्रमाणे. घरातील पैसा आवक वाढण्यासाठी नवी मूर्ती घरात आणली तर त्याची त्याची स्थापना कशी करावी, ते कुठल्या दिवशी, म्हणजे आपल्याला जर कुबेर देवांची मूर्ती जर आपल्या घरामध्ये आणायची असेल तुम्हाला नवीन किंवा फोटो आणायचा असेल तर तो कोणत्या दिवशी आणावा. बघा, शुभ जो दिवस असतो तो धनत्रयोदशी असते, नंतर न पौर्णिमा असते, एकादशी असते, बुधवार आणि शुक्रवार ह्या दिवशी किंवा बुधवार आहे, पौर्णिमा, गुरु गुरु प्रतिपदा म्हणजे गुरु गुरुपुष्य अमृत, नंतर न पौर्णिमा, नंतर न बुधवारच्या दिवशी किंवा शुक्रवारी अशाच दिवशी आपल्याला या कुबेर देवांची मूर्ती आणायची आहे आणि आपल्या घरामध्ये स्थापित करायची आहे. आता स्थापित करताना तुम्हाला सांगते, स्थापित करताना काय करायचं, त्या कुबेर देवांना मूर्ती जर असेल तर स्वच्छ दुधाने आपल्याला आंघोळ घालायची आहे. स्वच्छ दुधाने आंघोळ घातल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यांना थोडंसं तुमच्या घरामध्ये अत्तर असेल तर अत्तर लावायचं, त्यांना अष्टगंधाचा टिळा लावायचा आणि नंतर ना लाल कलरच्या कापडावर त्यांना ठेवायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिवा म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यांचं त्यांचा मंत्र म्हणायचा आहे आणि कुबेर देवांची आरती किंवा तुम्ही व्यंकटे तुम्ही नारायणाचा मंत्र म्हणू शकता, महालक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतात किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सुद्धा मंत्र म्हणू शकतात स्थापित करण्याच्या टायमाला. आणि नंतर ना आपल्याला रोज आपल्या घरामध्ये कुबेर देवांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या घरामध्ये धन यावा, धनामध्ये वाढ व्हावी, धनामध्ये कशाचीच कमतरता राहू नये, कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये धन यावा, याच्यासाठी आपल्याला या आपल्याला काय करायचं आहे, रोज रोज जर रोज सकाळ संध्या सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला हा मंत्र म्हणता आला तर नक्कीच म्हणा, याच्याने तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढते. हा भरपूर जणांचा अनुभव आहे. आणि आज मी तुम्हाला तो मंत्र सांगते, मंत्र बोलत असताना वरच्या साईडला येईल तेव्हा बघायचा आणि तो लिहून ठेवायचा, काही हरकत नाही, किंवा व्हिडिओ परत परत बघायचा. आता मी तुम्हाला सांगते, हा मंत्र तुम्ही एकवीस वेळेस, एकशे आठ एकशे आठ वेळेस म्हटला तर अतिशय उत्तम आहे, किंवा नसेल वेळ तर तुम्ही एकशे आठ एकवीस वेळेस सुद्धा म्हणू शकता. तर आता मंत्र तुम्हाला सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. परत ना एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः असा तुम्हाला कुबेर देवांचा हा मंत्र पठण करायचा आहे. हा मंत्र पठण केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपदाची कधीच कमतरता राहत नाही. बघा, आपल्या घरामध्ये धन यावा, धनाची वाढ व्हावी, आपल्या घरामध्ये कुबेर देवांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, तर त्याच्यासाठी आपल्याला बघा कुबेर देवांचं यंत्र सुद्धा भेटतं स्वामी समर्थ केंद्रामध्ये, ते आणायचं आहे, त्याची सुद्धा स्थापना आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता राहत नाही. फक्त आपल्याला जो फोटो असतो, कुबेर देवांचा जो फोटो असतो तो घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये ठेवत नाही असं असं म्हटलं गेलेलं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. बघा, कष्टाला पर्याय नाही, कष्ट करा, भरपूर प्रमाणात कष्ट केला तेवढाच पैसा आपल्या घरामध्ये येतो. पण ह्या ज्या दिशा असतात या दिशेला जर आपण कुबेर देवांची मूर्ती ठेवली तर त्याचे चांगलेच परिणाम आपल्याला दिसून येतात. श्री स्वामी समर्थ.